दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसंच लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून शिवजयंती निमित्त स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोशल मीडिया विभागाच्या वतीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेमध्ये नाविन्यपूर्ण यश संपादन केलेल्या सरोजिनी आणि संजीवनी ज्योती दादा भोजने यांचा भगवा फेटा परिधान करून शनिवारी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आणि शिवविचारांचं पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. शिवविचार मनामनात, शिवराय घराघरात हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणांनी राष्ट्रवादी भवन परिसर दणाणून सोडला. यावेळी सत्कार मूर्तींनी त्यांच्या मनोगतामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोशल मीडिया विभागानं आमच्या यशाची दखल घेऊन आमचा गौरव केला याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी व्यासपीठावरील मान्यवर माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे यांनी त्यांच्या भाषणामध्ये सरोजिनी आणि संजीवनी भोजने यांनी MPSC परीक्षेत मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, महेश निकंबे, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगदनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, महिला आघाडी सचिव प्राजक्ता बागल, युवक अध्यक्ष सुहास कदम, संघटक दत्तात्रय बडगंची, सहकार सेल विभागाचे अध्यक्ष भास्कर अडकी यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या परवानगी घेत आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोशल मीडियाचे अध्यक्ष वैभव यांनी अतिशय आयोजित केलेल्या त्या कार्यक्रमाचं स्वरूप सोलापूर शहरामध्ये त्या स्वप्न आणि संजय भोसले या दोन भगिनींनी MPSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन एक सोलापूर शहराचा नाव लौकिक केला. त्यांचा सन्मान घेण्याचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, प्रदेशचे उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, सोलापूर शहराचे युवकांचे नेतृत्व करणारे माझ्या सहकारी युवा नेते कार्याध्यक्ष सुभाष बागवान, महिलांचे अध्यक्ष संगीता जोगदकर, कार्याध्यक्ष चित्राताई कदम, युवतीचे अध्यक्ष किरण माशाळकर, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, माजी परिवहन सभापती आनंदजी मुस्तारे, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते महेशजी निकंबे, त्याचबरोबर सन्मान्य डॉक्टर शेठ वसगेकर, OBC सेलचे अनिल, त्याचबरोबर सर्व सन्माननीय उपस्थित.
आपण पाहताय की या जे मुलं आहेत त्या मागं त्यांचा मोठा संघर्ष आणि त्यांच्या संघर्षामध्ये त्यांच्या वडिलांचा आणि आईचा हा त्यांना मिळालेला सपोर्ट. आपण मुलींना शिकवण्यासाठी मुंबईला, पुण्याला किंवा बाहेर ठिकाणी पाठवताना आपण विचार करतो की मुलींना आपण पाठवू का नको. पहिली गोष्ट मी ज्योतिदादाचं अभिनंदन करू इच्छितो की तो
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आयुष लोकरे यांनी तर शिवाभार वैभव गंगणे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मदन मुळे यांनी अथक परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.